पैसा कमवण्याचा ध्यास जीवनातील आनंद हिरावून घेतो. धनदौलत ही माया आहे हे सर्वांना माहीत आहे. तरी पण प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी धडपडत आहे. असा कोणीही नाही ज्याला श्रीमंत व्हायचे नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याचा समाजात रुतबा आहे. जो तो पैशाच्या मागे लागला आहे. ज्याच्याजवळ पैसा, दुनिया त्याच्यासमोर झुकते. पण खरंच पैशाने सुख विकत घेता येते का? प्रत्येक श्रीमंत व्यक्ती खरंच सुखी आहे का? शेवटी माणूस सुख मिळविण्यासाठीच तर पैसा कमवितो. पण असं तर नाही की ज्या पैशाच्या मागे प्रत्येकजण धावत आहे तो पैसाच माणसाच्या सुखाचा शत्रू आहे. पैसे कमवण्याचा ध्यास जीवनातील आनंद कसा नष्ट करतो ते आजची कथा सांगते. चला तर मग या सुंदर कथेचा आनंद घेऊया. एका शहरात एक सेठ राहत होता. त्याच्याकडे भरपूर संपत्ती, वाडा, घोडागाडी, प्रत्येकाला हव्या असलेल्या सर्व सुखसोयी होत्या जे प्रत्येकाला पाहिजे असतात. फक्त एकच गोष्ट त्याच्याकडे नव्हती, ती म्हणजे सुखशांती. तो नेहमी अस्वस्थ असायचा. इतक्या मोठ्या वाड्यात फक्त सेठ आणि सेठानी राहत होते. मुले परदेशात राहत होती. त्यांच्या घरासमोरच मजुराचे कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात 6 सदस्य होते. दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था होईल इतकीच त्यांची कमाई होती. असे असूनही त्या घरात नेहमी हसण्याचा आवाज येत असे. रोज संध्याकाळी घरातले लोक एकत्र जमायचे. सगळे हसत खेळत जेवण करायचे. सेठजी रोज संध्याकाळी त्यांच्या पत्नीसोबत गच्चीवर यायचा आणि हे सर्व अनुभवायचा. त्यावेळी त्यांच्या दुःखात आणखी भर पडायची. एके दिवशी त्या सेठच्या घरी एक साधू आले. जेवण झाल्यावर सेठ त्यांना गच्चीवर घेऊन गेला. समोरच्या घरातील आनंदी वातावरण बघून साधू पण खुश झाले. तेव्हा सेठने त्यांना विचारले की आपण श्रीमंत असूनही सुखी नाही आणि हे लोक गरीब असूनही इतके सुखाने जगत आहेत, याचे कारण काय? साधू म्हणाले, तू धन कमावण्याच्या मागे लागला आहेस, हीच गोष्ट सर्व सुख हिरावून घेते. सेठ ही गोष्ट मान्य करायला तयार होईना. तेव्हा साधू म्हणाले की 99 रुपयांची एक पोटली त्यांच्या छतावर टाक आणि मग बघ काय होते ते. त्याच रात्री सेठने 99 रुपयाची पोटली टाकली. दुसऱ्या दिवशी ती त्या मजुराला सापडली. इतका पैसा मिळाला हे बघून तो वेडा झाला आणि मग त्याच्या मनात आणखी संपत्ती जमा करण्याचा मोह निर्माण झाला. त्याने सर्वांना सांगितले की जर आपण आणखी 1 रुपया कमावला तर आपल्याजवळ 100 रुपये जमा होतील, ज्याचा भविष्यात उपयोग होईल. म्हणून त्या कुटुंबाने त्यांच्या खाण्यापिण्यावर खर्च करणे कमी करण्यास सुरुवात केली. ज्या स्वयंपाकघरात स्वादिष्ट जेवण बनत होते ते स्वयंपाकघर आता उजाड झाले. 1 रुपया जमा केल्यानंतर आणखी एक, आणखी एक असा क्रम चालू झाला.
संध्याकाळी एकत्र जमणारे कुटुंबातील सदस्य आता पैसे कमावण्याच्या नादात उशिरा घरी येऊ लागले. हसणे खिदळणे आता त्या घरातून गायब झाले होते. हो, पैसा नक्कीच जमा होऊ लागला होता, पण भविष्याच्या शोधात कुटुंबाचा वर्तमानाचा आनंद मात्र हरवला होता. महिनाभरानंतर ते साधू पुन्हा आले. ते कुटुंब बघितले आणि सेठला बघून हसू लागले. सेठने हात जोडून मान्य केले की पैशावर अतिप्रेम हे सर्व दुःखाचे मूळ आहे. तर मग बघितलं तुम्ही, जगण्यासाठी पैसा आवश्यक आहे, पण जीवन आनंदी करण्यासाठी नाही. प्रियजनांच्या सहवासामुळे आयुष्य आनंदी होते. त्यांच्यासोबत वेळ घालवल्यामुळे जीवन सुंदर होते. पैशाचे महत्त्व आहे, पण पैसा जीवनात सुखाची जागा घेऊ शकत नाही. त्यामुळे आजपासूनच तुमच्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवा, जेणेकरून तुम्हाला नंतर पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. आता काळ बदलला आहे. इथे पैशावर प्रेम केले जात आहे आणि माणसे वापरली जात आहे. पण सत्य हेच आहे की समाधान असेल तरच पैसा सुख देतो, नाहीतर कितीही कमावला तरी कमीच पडतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.